स्टार्ट. नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. हायवे पासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या अवधान शिवारामध्ये सतीश तात्या महाले यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एक मोठ्या भूखंडाच्या संदर्भामध्ये माहिती घेण्यात आली व ह्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेऊया. तात्या, आज ह्या ठिकाणी काय घटना झाली?
हा लळिंग शिवारातील गट क्रमांक 78/1, ज्यामध्ये गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून जवळजवळ 3 ते 4 हायवा आणि 2 पोकलँड आणि JCBच्या माध्यमातून अवधान येथील रहिवासी असलेल्या अमोल पाटील आणि भूषण पाटील या दोघांनी मोठ्या प्रमाणामध्ये अहोरात्र त्या ठिकाणी मुरुमचं उत्खनन करत होते. हा गट विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल या नावाने रीतसर नवी शर्तीची जमीन असल्याकारणाने रीतसर परवानगी घेऊन त्यांच्या नावाने 9 एकरचं क्षेत्र खरेदी झालेलं आहे. आणि या जागेतून यांनी 1 ते 1.5 वर्ष, 1 ते 1.5 महिन्यामध्ये किमान 500, 700, 800 डंपर या ठिकाणाहून यांनी मुरुम उत्खनन करून चोरून नेलेलं आहे. आणि या ठिकाणी 300 मीटरवर सुरू असलेले जे फॅक्टरीचं काम आहे त्या फॅक्टरीच्या कामाच्या ठिकाणी इथून 300 मीटरपर्यंत रस्त्यासाठी पण आणि हायवेपासून 1 किलोमीटर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष बघू शकत असाल की हा पूर्णच्या पूर्ण मुरुम या जागेतून काढून या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे.
सर, ज्या लोकांनी हे केले त्यांच्यासमोर किती सामग्री होती आणि अजून कुठल्या कुठल्या ठिकाणी त्यांनी हे काम केले?
नाही, त्यांनी तर आता मी स्वतः रंगे हात जे पकडलेले आहे तो तर आमचा स्वतःचा इकडचा आमच्या मालकीचा विनोद शेठ मित्तल.
मंडळ अधिकारी भाग आर्वी. आताच गट नंबर 79वरून तक्रार प्राप्त झाली, 78मधून तक्रार प्राप्त झाली की बुवा त्यांच्या गटामधून उत्खनन व अवैध वाहतूक होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला माहिती मान्य तहसीलदारांनी तात्काळ कळवली आणि आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत आमच्या टीमसह. आता पुढील जी अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक नियमाप्रमाणे जी कारवाई आहे ते आता आढळलेल्या वाहन आणि असलेल्या गौण खनिजच्या पंचनामा करून पुढील योग्य ती कारवाई तहसीलदार कार्यालयाला कळवण्यात येईल.
ह्या प्रकरणात सतीश तात्या महाले यांनी महसूल विभागाला कळवल्यानंतर महसूल विभागाच्या माध्यमातून यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू झालं. तसेच सतीश तात्या यांनी देखील मारहाण केली म्हणून समोरच्या व्यक्तींनी सतीश तात्यावर गुन्हा दाखल केला आहे व उशिरापर्यंत मवाडी पोलीस स्टेशनमध्ये याचा गुन्हा दाखल होत होता. पुढील तपास मवाडी पोलीस स्टेशन हे करणार आहे.
नाही, इज्जतीतच बात करतोय म्हणून तो केव्हाची आईच होतोय. तुम्ही काय करताय सर? तो केव्हाची आईच होतोय तो चिनालचा.